पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियल येथे ध्यानधारणेला दाखल झाले असून येथे मोदी भगव्या वस्त्रात, हातात रुद्राक्ष, जपमाळ आणि कपाळावर टिळा लावून हजर झाले आहेत. याच ठिकाणी 1 जून पर्यंत ध्यानस्थ राहणार असल्याने मात्र त्यांच्या विरोधकांनी मोदींच्या ध्यानधारणेला आचारसंहितेचा भंग केल्याचा आता ठपका ठेवला आहे. अशा तामिळनाडू काँग्रेस मद्रास हायकोर्टात धाव घेऊन थेट मोदी विरुद्ध याचिका दाखल केली. मत मिळण्याचा हा मोदींचा प्रयत्न असून त्यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेतला असेही याचिकेत म्हटले आहे.
कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियल येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ध्यानधारणेचा शुक्रवारी दुसरा दिवस आहे. सकाळी ध्यान करतानाची छायाचित्रे समोर आली आहे. ते भगवे वस्त्र, हातात रुद्राक्ष, जपमाळा आणि कपाळावर टिळा लावलेले दिसलेत. पंतप्रधान मोदींनी मंदिराची प्रदक्षिणा केली आहे आणि ध्यानस्थही बसले आहेत. 1 जून रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पंतप्रधान विवेकानंद रॉक मेमोरियल येथे राहतील. मात्र आता दुसरीकडे विरोधक मोदींच्या ध्यानधारणेला आचारसंहितेचा भंग केल्याचे बोलले जात आहे. पंतप्रधान आपल्या पदाचा गैरवापर करत असल्याचा आरोप तामिळनाडू काँग्रेसने केला आहे. याविरोधात त्यांनी मद्रास उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मतं मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, कारवाई झाली पाहिजे असे तामिळनाडू काँग्रेस कमिटीने मद्रास उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत म्हटले आहे. पंतप्रधानांच्या विवेकानंद रॉकच्या दौऱ्यावर कोणीही आक्षेप घेऊ शकत नाही, परंतु लोकसभा निवडणुकीच्या 2024च्या सातव्या टप्प्याच्या काळात त्यांची भेट हा एक प्रयत्न आहे. हिंदूंच्या भावना भडकावून त्यांच्या अधिकृत पदाचा गैरवापर करून मते मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, त्यामुळे यावर कारवाई करावी. दुसरीकडे मोदींच्या कन्याकुमारी दौऱ्याबाबत थंगताई पेरियार द्रविडर कळघम या संघटनेने गुरुवारी मदुराईमध्ये पंतप्रधानांच्या निषेधार्थ काळे झेंडे दाखविले. याच संस्थेने गो बॅक मोदी नावाची पोस्ट केली आहे. यावर निवडणुकीदरम्यान पंतप्रधानांच्या ध्यानयात्रेवर निवडणूक कायद्यानुसार कोणतेही बंधन नाही. काँग्रेसने 29 मे रोजी पंतप्रधानांची ध्यानयात्रा आचारसंहितेचे उल्लंघन असल्याचा आरोप केला होता. मोदींचे चिंतन प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित होऊ देणार नाही याची काळजी घ्यावी अशी विनंती काँग्रेसने निवडणूक आयोगाला केली. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील शांतता कालावधी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता सुरू झालाय. या टप्प्यात मोदींचा मतदारसंघ वाराणसीमध्येही मतदान होणार आहे. तज्ज्ञांच्या मते या कायद्यात फक्त मतदान होणार असलेल्या क्षेत्राचा समावेश आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीतही निवडणूक आयोगाने पंतप्रधानांना अशीच परवानगी दिली होती. पूजेदरम्यान मोदींनी पांढरा मुंडू आणि शाल परिधान केली होती. पुजाऱ्यांनी विशेष आरती करून त्यांना प्रसाद, शॉल आणि देवी भगवती अम्मनचे फ्रेम केलेले चित्र दिलेत.
मोदी हेलिकॉप्टरने तिरुअनंतपुरमहून कन्याकुमारीला पोहोचलेत. येथून सामान्य लोक ज्या फेरीने प्रवास करतात त्याच फेरीने ते ध्यान मंडपममध्ये येथे पोहोचलेत. मोदी जोपर्यंत ध्यान मंडपममध्ये आहेत तोपर्यंत कन्याकुमारीमध्ये 2000 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय तामिळनाडू पोलीस, तटरक्षक दल आणि नौदलाचे तटीय सुरक्षा गटही सुरक्षेसाठी तैनात आहे. मोदींच्या कन्याकुमारी दौऱ्याबाबत थंगताई परियार द्रविडर कळघम या संघटनेने मदुराईमध्ये काळे झेंडे दाखवून पंतप्रधानांचा निषेध केलाय.